माझा धंदा बंद केलाय ताई. माझी काय हालत झाली असेल? माझी मम्मी रडत होती, माझी काय हालत झाली असेल? केडीएमसी वाला आला, माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ प्रूफ सोबत. पाहिजे तर मी पण ते पण दाखवेल. ए, तुझी गाडी तोडून फोडून टाकेल, गाडी काढ इथून. मुलीशी बोलायची ही पद्धत आहे?
मुंबईतील मराठी माणसाला काय परिस्थितीतून सामोरं जावं लागतंय हे कळण्यासाठी हा व्हिडिओ पुरेसा आहे. आणि मुळात हा व्हिडिओ मुंबईमधला नाहीच, हे घडतंय ते सगळं घडतंय डोंबिवलीमध्ये, जे मुंबईच्या बाहेर आहे. त्यामुळे डोंबिवलीमध्ये देखील आता मराठी माणसाला आपली एक गाडी लावायला देखील डोंबिवलीतल्या अनेक लोकांच्या पाया पडावं लागते आणि तरी देखील ती जागा मिळत नाही, तिथून त्याला हाकलून काढलं जातंय. आणि मराठी माणसाला आपले नेते शहाणपणाचा सल्ला देतात की मराठी माणसानं बिझनेस करायला पाहिजे, मराठी माणसानं व्यवसायामध्ये उतरायला पाहिजे वगैरे वगैरे. सल्ला देणं सोपं आहे, पण मराठी माणसाच्या मागं राहायची ज्या वेळेला वेळ येते त्यावेळी इथं मागं राहणाऱ्यांच्या मध्ये दुर्दैवानं कुणीच दिसत नाही. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस तर सोडूनच द्या, इथं तर शिवसेना देखील मागं राहताना दिसत नाही. इथं सध्या कोण या मुलीच्या मागे राहिले तर ती फक्त म्हणजे मनसे. मनसे एक संघटना सोडली तर या मुलीला कुणीही सपोर्ट केला नाही आणि कुणीही तिला त्या जागेवरती परत बसवण्यासाठी मदत केली नाही. त्यामुळे मुंबईमध्ये नक्की काय चाललंय आणि एकता सावंत नावाच्या या मुलीबरोबर सध्या काय काय घडलंय ते सगळं बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Dombivli स्टेशनच्या बाहेर Sawant Shawarma नावाचा एक स्टॉल चालवणारी ही मराठी मुलगी आहे एकता भास्कर सावंत. या मुलीनं दोन वर्षापूर्वी आपला बँकेतला जॉब सोडून दिला आणि ती या Sawant Shawarma नावाचा स्टॉल चालवायला लागली. Dombivali स्टेशनच्या बाहेर सुरुवातीला तिच्याकडे काही जास्त गर्दी नसायची, पण नंतर नंतर जसं तिनं आपल्या धंद्यामध्ये जम बसवला तसं तिच्याकडे येणाऱ्यांची गर्दी देखील वाढू लागली. इंस्टाग्रामवर तुम्ही हिचे जर व्हिडिओ बघितले, तिच्या स्टॉलवरती अनेक लोक उभे असतात, अनेक लोक येऊन व्हिडिओ करतात, फूड ब्लॉगिंग करतात आणि त्यामध्ये सुद्धा लक्षात येते की हा स्टॉल खूप जबरदस्त चालतो. एक गोष्ट मात्र या व्हिडिओमध्ये सगळ्या मी ऑब्झर्व केली जेव्हा मी व्हिडिओ बघितले, व्हिडिओ करणारा माणूस कुठल्याही भाषेतला असो, हिंदी असो, काही असो, ही मुलगी प्रत्येक वेळेला मराठी बोलत असते.
तर फर्स्ट ऑफ ऑल मी मराठीमध्ये बोलेल, चालेल ना तुम्हाला?
पण इतक्या अभिमानाने मराठी बोलणाऱ्या या मुलीला Dombivali स्टेशनच्या बाहेरच्या हिंदी लोकांनी, बाकीच्या फेरीवाल्यांनी आणि बाकीचे स्टॉल लावतात या सगळ्या लोकांनी त्रास द्यायला सुरुवात केली, कारण तिचा धंदा तेजीत चालायला लागला. तिच्या आजूबाजूला सगळ्यांचे धंदे होते, पण या मुलीला मात्र त्रास दिला गेला. तिची चार वेळा जागा बदलली गेली. प्रत्येक वेळेला तिनं पण गपगुमान आपली जागा बदलली, दुसऱ्या जागेवरती बिझनेस करायला चालू केला, पण तरीही तिचा बिझनेस चांगला चालतोय म्हटल्यावर मग तक्रार केली आणि ही तक्रार मग केडीएमसी मध्ये गेली. केडीएमसीच्या अधिकाऱ्यांनी तिथं येऊन तिला दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, गाडा काढायला सांगितला. नवरात्रीमध्ये मग तिचं गाड्यावरती चिकन आहे म्हणल्यानंतर नवरात्रीमध्ये बंद, दिवाळीमध्ये बंद, अशा पद्धतीची तिच्यावर कुऱ्हाड बसली, जेणेकरून प्रत्येक वेळेला जेव्हा धंद्याचा टाइम असेल त्या त्या वेळेला मात्र तिचं दुकान बंदच असायचं, अशी वेळ तिच्यावरती आली. पण हे सगळं ज्या कमी म्हणून की काय, मागच्या काही दिवसांपासून सलग वीस दिवस तिचा गाडा केडीएमसीनं बंद करून टाकला, त्याच वेळेला इतर जे परप्रांतीयांचे गाडे आहेत ते मात्र इथं चालू आहेत आणि त्यासाठी कोणतेही नियम नाहीत. हिला मात्र सर्व नियम सांगितले गेले, सिलेंडरचा नियम, दीडशे मीटरचा नियम वगैरे वगैरे. मुंबईमध्ये राहणारे जे परप्रांतीय आहेत ते कधीतरी गपगुमान राहतात किंवा घाबरून राहतात, पण मुंबईतल्या परप्रांतीयांच्या पेक्षा खरी भीती आहे ती मराठी भैयांची, जी नावाला मराठी आहेत पण ती वागतात परप्रांतीयांच्या वर. अशा काही लोकांनी या मुलीची तक्रार केली, मुलीला येऊन दमदाटी करण्याचा प्रयत्न केला किंवा तिला गाडा काढायला सांगितला. त्यांच्यानंतर मग आले तिथं दोनशे तीनशे रिक्षावाले आले, त्यांनी येऊन त्या मुलीला तिथून गाळा काढायला सांगितला. म्हणजे काहीही करून तिला तिथून उठवायचं आणि बाकीच्या परप्रांतीयांना तिथं पसरायला द्यायचं, अशा पद्धतीची सोय केली गेली. यानंतर या मुलीनं मग रवींद्र चव्हाणांच्याकडे जाऊन दाद मागण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची साधी भेट सुद्धा झाली नाही. आता रवींद्र चव्हाण हे राष्ट्रीय पक्षाचे आहेत, त्यामुळे त्यांना मराठी माणसाला वेगळी भेट घेणं किंवा मराठी माणसाला मदत करणं म्हणजे संकुचितपणाचं वाटत असेल असं देखील शक्य आहे. पण त्यामुळे तिला काही न्याय मिळाला नाही. मग ती पुढे गेली, अशाच पद्धतीनं ती फिरत फिरत राहिली, पण काही झालं नाही. शेवटी त्यानं काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला सोशल मीडियावर, ज्यामध्ये तिनं सांगितलं एवढं सगळं करून देखील मी हरलेच ना. हा व्हिडिओ मग राज ठाकरेंनी बघितला, राज ठाकरेंच्या पर्यंत तो कसा तरी पोचला आणि मग तिथे एंट्री झाली मनसेची. मनसेचे नेते अविनाश जाधव या गाड्यावरती पोचले, ते त्या ठिकाणी आले, या मुलीकडून सगळी हकीकत त्यांनी जाणून घेतली आणि त्या मुलीला त्यांनी सांगितलं.
मी जेवढं सांगतो तेवढी सोपी प्रोसेस कर.
हा हा
तू तुझी एक टपरी बनव, टपरी लाव, उद्यापासून रोज धंदा करायचा.
हा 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 हा
काही अडचण आली तर राहुल आहे, आमची सगळी टीम आहेच.
हा
खूप जास्त गरज लागली तर मी स्वतः येईन तुझ्याकडे.
हा हा.
अविनाश जाधवांनी सांगितलं की राज ठाकरे केडीएमसीच्या आयुक्तांशी बोलून घेतील आणि जे काय करायचं ते करतील, पण अजिबात रडत बसायचं नाही, गाडा लावायची व्यवस्था करायची आणि इथं दुकान चालू करायचं. म्हणजे हा जो विश्वास देणं गरजेचं होतं, हा विश्वास मराठी माणसाला कुणीही दिला नाही, तो अविनाश जाधवांनी दिला, राज ठाकरेंनी दिला. त्याबद्दल एक मराठी म्हणून राज ठाकरेंचं आणि अविनाश जाधवांचं अभिनंदन केलंच पाहिजे, कारण या ठिकाणी दुसरं कुणीही मैदानात देखील उतरलं नाही. ही मुलगी मागच्या कित्येक दिवसांपासून हा संघर्ष करते आहे, वेगवेगळ्या पातळ्यांवरती लढते आहे, वॉर्ड ऑफिसमध्ये जाते आहे, महापालिकेत जाऊन तिथल्या लोकांशी बोलते, कोणीही तिला सरळ बोलत नाही. महापालिकेतला अधिकारी सरळ तिला म्हणतो की गाडी फोडून टाकेन. म्हणजे या भाषेत मराठी माणसावरती मुंबईत अन्याय होतोय, मुंबईच्या बाहेर देखील होतोय. मुंबईतला मराठी माणूस तर संपलाय, पण तरी देखील मुंबईमध्ये या मराठी माणसाच्या मागं उभं राहायला कोणी तयार नाही. मग इथं प्रश्न असा येतो की केडीएमसीचा म्हणजे कल्याण Dombivali महानगरपालिकेचा निकाल आत्ताच लागलेला आहे, तिथं भारतीय जनता पक्षाचं सरकार येणार की शिंदेच्या सेनेचं सरकार येणार, यांच्यामध्ये रस्सीखेच चालू आहे. एकमेकांचे नगरसेवक कसे फुटतील किंवा एकमेकाला पाठिंबा देतील हे सगळं चालू असताना एका मराठी माणसावर अन्याय होतोय, परप्रांतीय लोक तिथं शिरजोर होत आहेत, हे शिंदेच्या सेनेला किंवा ठाकरेंच्या सेनेला दिसत नाही का? हा महत्वाचा प्रश्न आहे की एकनाथ शिंदे किंवा एकनाथ शिंदेचे पुत्र श्रीकांत शिंदे हे आपल्या आपल्या या फोडाफोडीच्या राजकारणात किंवा महापालिकेत महापौर बसवण्याच्या राजकारणात इतके गुंतलेले आहेत की त्यांना काही फरकच पडत नाही. इथं प्रश्न ठाकरेंच्या सेनेला सुद्धा यासाठी आहे की त्यांचं देखील तिथं चांगला प्रेझेन्स असताना देखील ते तिथं पडत नाहीत आणि पुढे येऊन या लोकांना न्याय मिळवून देत नाहीत. जर तुम्हाला जर मराठी माणसासाठी लढता येत नसेल, मराठी माणसाला न्याय मिळवून देता येत नसेल तर कोर्टाचा प्रश्न कधी सुटेल तेव्हा सुटेल, पण दोन्हीही पक्षांनी किमान शिवसेना हे नाव लावता कामा नये असं मी म्हणतो. कारण जर तुम्ही नावामध्ये शिवसेना नाव ठेवत असाल आणि मराठी माणसांसाठी भांडायची, रस्त्यावर येऊन लढायची तुमची तयारी नसेल तर मग नाव शिवसेना असून उपयोग तरी काय, असा हा साधा माझा प्रश्न आहे. आता यामध्ये मनसेची एंट्री झालेली आहे, राज ठाकरे किंवा अविनाश जाधव तिथं उतरलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही मार्गानं by hook or by crook त्या मुलीला न्याय मिळेल किंवा तिचा गाडा चालू होईल याच्याबद्दल मला विश्वास आहे.
मराठी माणूस हा रडत नाही, हा? त्यामुळे बिनधास्त व्हा, रडायचं नाही. कोणी आलं आमच्या टीमला बोलव, हे सगळे तुझ्यासोबत आहे. तरी काही अडचण सॉल्व्ह होत नाही असं वाटतं तर मला फोन करा, तर मला ठाण्यावर यायला अर्धा तास लागेल.
पण ही वेळ काय येते ज्यावेळेला माणूस एवढ्या एंडेंजर्ड परिस्थितीमध्ये जातो, जणू काय तो नष्टच होणार आहे अशा परिस्थितीत जातो, त्यावेळेला अशा पद्धतीने भांडावं लागतं. जर माणूस खमक्या असेल तर तिथं त्याच्यासाठी भांडणारे हजार लोक उभे राहिले पाहिजेत. ही गोष्ट मुंबईत किंवा मुंबईच्या आसपास होताना दिसत नाही. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे आणि त्यासाठी मराठी लोक, मराठी पक्ष, मराठी नेते काय करतायत, मराठी माणसाच्या मागं, मराठी ने मराठी व्यावसायिकांच्या मागं ते का उभे राहत नाहीत, हा प्रश्न सर्वांना पडायला पाहिजे आणि तो तुम्ही देखील आपल्या नेत्यांना विचारायला पाहिजे. मुंबईत असाल आणि तुमच्या भागामध्ये जर ही घटना घडत असेल किंवा कल्याण डोंबिवलीमध्ये घडत असेल तर तुम्ही हा प्रश्न आपल्या नेत्यांना जरूर विचारा, जे मराठी म्हणून, शिवसैनिक म्हणून निवडून येतात किंवा मतं मागतात, त्यांनी या गोष्टीमध्ये का मदत केली नाही. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.